शेतकरी बंधू नमस्कार, मी दिव्यकुमार, बोरगाव इंडस्ट्रीजचा प्रतिनिधी. सध्या आज आपण या एक शिमलाच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. तर सर्वांचे नमस्कार. तर थोडं तुमचं नाव व गावाचं थोडं परिचय द्यावा.
माझं नाव दत्तात्रय भागवत दुधाळ, दुधाळवाडी, कटफळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
माझं नाव सागर शिवाजी दुधाळ, ॲड्रेस तोच आहे, कटफळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
समाधान बाबा सुद्धा ॲड्रेस.
तर हे दुधाळवाडी या गावामध्ये आपण आलो आहोत. तर या ठिकाणी आता दादांच्या प्लॉटवरती आपण सध्या उभो आहोत. या ठिकाणी थोडं आम्हाला वेळ नसल्यामुळं तुमचं तिघांचं पण दिलगिरी व्यक्त करतो. तिघांना थोडं इथं आम्हाला बोलावं लागलं एका ठिकाणीच. तर आपण जाणून घेऊया की दादांच्याकडून या प्लॉटची पार्श्वभूमी. तर दादा, हा एकूण आता खिडी किती आपण काड्या लावला प्लॉट आहे हा?
ही 23,000 काडे या प्लॉटमध्ये आणि 23,000 काडे सहा तोड झालेत.
ओके. हां.
आता सातव्या तोड्याचा माल आहे सध्या.
ओके, 6 तोडे आता होऊन आता सातवा तोडा आमचा तुमचा अजून आपल्या प्लॉटला अजून होणार आहे.
हां, दादा 3 दिवसानं 3 दिवसानं सातवा तोडा.
ओके. तुम्ही या ठिकाणी आता प्लॉट सुद्धा पाहू शकता. दादांच्या पाठीमागे सुद्धा असतील किंवा इथं सुद्धा असतील. सगळ्या ठिकाणी माल कशा पद्धतीने लागून आहे चांगला, अगदी पुढं चांगल्या पद्धतीने आता साईजचे सगळे डोसेस या ठिकाणी चालले. या ठिकाणी तुम्ही पुढं असणारी चेन पाहू शकता किती चांगल्या पद्धतीने आहे, फ्लॉवरिंग आहे, परत प्रत्येक ठिकाणी लागलेली सेटिंग आहे. हे सुद्धा तुम्ही घस बघू शकता की काय पद्धतीने या ठिकाणी दादांच्या प्लॉटला आता माल लागलेला आहे. तर दादा, आता हा आपण आता दादांचा प्लॉट सुद्धा पाहिलेला आहे की बाबा 6 तोडीहून 7 तोडला आहे. तर दादा, मला आणखीन थोडी माहिती सांगा की या प्लॉटला तुम्ही तयार केल्यापासून की बोरगाव इंडस्ट्रीजचे कोणकोणते प्रोडक्ट आपण या प्लॉटला वापरले होते?
आपण बोरगावेचं सर्वात पहिल्यांदा एक्सिया आणि फार्मराईज वापरलो होतो लावल्यांदा फुटव्यासाठी व वाढीसाठी.
ओके. हां
आणि त्याच्यानंतर आपलं इन्स्प्रिंग रिवर्क फुलकळीसाठी वापरलेलं होतं.
हां. ओके.
त्याचा रिझल्ट एकदम चांगला आहे.
हां.
आणि त्यानंतर सेटिंग म्हणजे माल तोडायला आल्या याच्या अगोदर एक 5-6 दिवस आपण हॅरियरचा डोस वापरला होता.
ओके.
हॅरियर फुगवण्यासाठी एकदम ओके, एकदम फुगतंय एकदम, म्हणजे बऱ्यापैकी रिझल्ट आहे ते साईजचं. आणि त्यानंतर 7 रेज वगैरे डॅमेज कंट्रोलसाठी वापरलं होतं, टॉनिंग थ्रिप्सासाठी.
त्याचा कशा पद्धतीने म्हणजे फरक दिसला तुम्हाला?
त्याचं म्हणजे प्लॉटवर म्हणजे आपण माल काढल्यानंतर थ्रिप्सनं डॅमेज वगैरे झालेलं असतं, ते डॅमेज कंट्रोल करण्याचं काम ते म्हणजे बऱ्यापैकी होतं.
ओके.
म्हणजे फ्रेश दिसतो प्लॉट एकदम, असं तणावामध्ये दिसत नाही, स्ट्रेस जाणवत.
म्हणजे स्ट्रेस काय प्लॉटला जाणवत नाही. म्हणजे स्टार्टपासून तुम्ही आता फार्मराईज वापरलाय, एक्सी वापरलाय, चांगलं फुटवे ते निघण्यासाठी इन्सुलिन रिव्हर्सचा वापर केलेला आहे, साईजसाठी हॅरियरचा वापर केलेला आहे.
हां, हो हो हो, हां,
तर हे जर का एकंदरीत आता सगळ्या पॅटर्नमध्ये जे तुम्ही आता प्रोडक्ट सांगितलात, तर सेम अशाच पद्धतीचे प्रोडक्ट तुम्ही पण वापरले होते, तुम्हाला काय फरक जाणवले?
एक नंबर आहे, काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
नाही.
गाडी किती होती तुमची?
20,000.
20,000 काढे. दादा, आता तुमचं किती तोडे झाले आहेत प्लॉटला? आता 10 तोडे तुमचे आतापर्यंत झाले आहेत.
एक 10 तोडे झाले.
आणि एकंदरीत आता त्यातून तुम्हाला इन्कम किती आला आहे, उत्पन्न त्यातून?
12-13 लाख झाले.
12 ते 13 लाख रुपये तुम्हाला उत्पन्न त्यातनं. आणि तुमची खर्च किती झाला होता दादा?
खर्च झाला आहे 5.5-6 लाख.
5.5 ते 6 लाख रुपयेपर्यंत तुमचा खर्च झाला आहे. नक्कीच दादा. थोडं आपण दादांचा पण आणखीन रिव्ह्यू घेऊया. दादा, तुमच्या प्लॉटला आता एकूण काडी किती होत्या?
20,000 काडी होती.
20,000 काडी होत्या दादा. ओके. तुम्हाला बोरगावे टेक्नॉलॉजीच्या प्रोडक्टचा कशा पद्धतीने आणि कोणकोणत्या प्रोडक्टचा रिझल्ट वाटला दादा?
जी ह्यानं सांगितलं ते सगळे आपण प्रोडक्ट वापरले, ते रिझल्ट एक नंबर आहे.
ओके.
हे हाई वापरल्यामुळे आपला पहिला तोडा 10 टना झालाय, दुसरा तोडा 11 टना झालाय.
ओके. ओके.
त्याच्यामुळे ह्याचं ही बोरगाव इंडस्ट्रीची जी औषधं आहे ती ना, ती एक नंबर आहेत, काही अडचण नाही. डोळं झाकून वापरायचं, व्यवस्थित वापरली काही काही अडचण येत नाही, किडी लागत नाही. त्या दुसरं बघायची काय बानगड बघणे भानगड नाही, दुसरं काय काही फक्त वापरायचं, विषय संपला.
ओके. नक्कीच दादा, तुम्हाला काय जो अनुभव आलाय तोच तुम्ही सांगत असणार आहात सगळा.
100 डबडी आहे ती की अजून तशी डबडी पडली ती.
आणखीन एक विचार.
अनुभव म्हणजे आलाय जो अनुभव, वही आहे ते शेड्यूल आहे सगळं आपलं लिहिलेलं सगळं त्याच्यात.
नक्कीच दादा.
हो
तर दादा जे काय आता आज या ठिकाणी कॉन्फिडन्स बोलतायत, तर त्याच्या पाठीमागं मार्गदर्शनासाठी आपले या ठिकाणी सोमनाथ सर असतात, त्याचसोबत
हो हो.
हा, हे साहेब आहेत आमचे सोमनाथ सर.
आता
हे सोमनाथ सर आहेत. आम्हाला पहिल्यापासनं काडी लावल्यापासनं आता ते आमचं रूट रोज तरी हेच बघतात सगळं, सगळं पूर्ण मार्गदर्शन यांचं आहे आणि सगळं यांना श्रेय जातं या मार्गदर्शनाचं.
हा, मार्गदर्शन यांचं.
नक्कीच सर, आता ही जी काय आता सर्वांच्या इथं आता परिस्थिती होती या ठिकाणी, आता क्लायमॅटिक परिस्थिती काय होती त्याच्याबद्दल थोडं तुम्ही एलॅबोरेट करावं.
क्लायमेट प्लॉट लावल्यापासून पाऊस कमी जास्त होत होता प्रति आणि ब्लॅक थ्रिप्सचा इम्पॅक्ट भरपूर आहे. इथं व्हायरसचा प्रेशर पण यावर्षी भरपूर होता. मागल्या वर्षी तर इथं व्हायरसने प्लॉट राहिला नव्हता अर्लीमध्ये, त्यामुळे ह्या वर्षी पण तीच परिस्थिती सुरुवातीच्या काळात होती. तर सुरुवातीपासून आता हे हा लेटमध्ये आहे, यांचा अगोदरचा प्लॉट आहे, यांचा अगोदरचा प्लॉट आहे, यांचा एक दुसरा एक प्लॉट आहे, तो अगोदरचा प्लॉट आहे. तर तिथं सुद्धा पूर्ण 100% व्हायरस कंट्रोल आहे. म्हणजे असं कुठल्याच प्लॉटमध्ये व्हायरस नाही आणि शेड्यूल 100% फॉलो आहे, दिसतंय तिथं प्लॉटवरून. ॲव्हरेज पण चांगली निघली ती, रेट पण ह्या वर्षी योगायोगाने चांगला आहे, त्यामुळे खूप चांगला पैसा झाला यांचा.
नक्कीच सर. आणखीन एक काय प्रश्न होता तर
दुसरी खर्च आणि इतरांच्या तुलनेत खर्च एकदम कमी आहे.
हम्म,
खर्च लय कमी
खर्चाचा विषय होता,
खर्चाचा खर्च
खर्च कमी आहे एकदम, बाकी.
कारण की या बेल्टला व्हायरसचं प्रेशर हेवी होतं, तुम्ही आता सांगितलं
एकदम कमी म्हणजे असं.
हम्म.
त्याप्रमाणे. मग बाबा व्हायरस प्रेशर असताना सुद्धा
नाही नाही,
नाही ना, व्हायरसचा अजिबात आम्हाला काय त्रास झाला
खर्चामध्ये पण बाबा आपण हा म्हणजे इन्कम 10 लाख केले आणि खर्च 20 लाख केले, असं काही परिस्थिती आपल्या
खर्च एकदम कमी झाला.
नाही ना,
इथं नाही झाली.
नाही नाही नाही
अजिबात नाही, अजिबात.
नक्की.
नाही, खर्च एकदम मापात आहे.
हां,
गेल्या वर्षीपेक्षा खर्च मापात आहे. त्या वर्षी आम्ही बोरगाव्यात वापरले, गेल्या वर्षी वापरलं नव्हतं.
तुम्हाला दादा मग आता इथून आधी तुम्ही ज्या पण कंपनीचे प्रोडक्ट वापरला असाल आणि यावर्षी आता बोरगावे टेक्नॉलॉजी तुम्ही प्रोडक्ट वापरला, तर तुम्ही प्राईजचा विषय असू दे किंवा रिझल्टचा विषय असू दे, तर या दोन्ही गोष्टीचं कम्पॅरिझन करता तर तुम्ही बोरगावे टेक्नॉलॉजीशी समाधानी आहात का?
हो, प्राईस पण कमी आहे आणि त्या प्राईसच्या मानाने रिझल्ट चांगले आहेत.
हो हो.
म्हणजे रिझल्ट एकदम दुसऱ्या दिवशीपासून रिझल्ट चालू होते दिसायला वापरल्यानंतर.
तुमचे ते 10 54 10 आहे, तुमचं हॅरियर आहे, परत ती XC आहे, ती एक नंबर औषध आहे, त्याचा काय विषय नाही.
नक्कीच दादा, <laughs> खूप खूप तुमचे धन्यवाद दादा, जे की तुम्ही आता रिव्ह्यू दिलं. थोडं काय झालंय अनायशी आम्हाला आज नशिबानं चांगले दोन व्यवस्थित पूर्णपणे व्यवस्थित बोलणारे शेतकरी आहेत. भरपूर शेतकरी असतात पण बोलू शकत नाहीत कित्येकदा बाबा किंवा बाबा नाही मी काय व्हिडिओत वगैरे काय बोलायला तयार नाही, अशी परिस्थिती आता आम्हाला भरपूर ठिकाणी भेटते. सगळे रिझल्ट बोलतील, सगळं तुम्ही काय म्हणता ते मी शेड्यूल समोर ठेवतो, पण मी काय व्हिडिओत बोलत नाही, थोडं
बरोबर आहे,
नाही, जे आहे ते लोकांना कळलं पाहिजे ना.
लाजत असतात.
नाही कळलं पाहिजे ना काय
नाही रिझल्ट कळले पाहिजे ना, खर्च करत बसण्यापेक्षा
तर नक्की म्हणजे कसं होतं, आम्ही प्रॉम्प्ट करून एखाद्याकडून वधवून घेतलंय असं न होतं या ठिकाणी आम्ही न
नाही नाही,
नाही. आता वापरलेलं आमच्या ते आता जे आम्ही
सांगताच दादांनी
जे आहे ते आहे.
सांगतोय ती शेड्यूल पण तुमच्या समोर देतो, ती शेड्यूल पण बघा तुम्ही वापरलेलं.
हा
औषध आहेत सगळे,
साहेब समोरच आहे, ती शेड्यूल लिहून देणारे समोर आहे, वापरणार आम्ही समोर आहे. तुम्ही बघा तिथे आता स्वतः वही आहे, ती वही बघा तुम्ही तिथं काय वहीवर लिहिले, त्यात वेगळं काय नाही.
नक्की
आपल्याला काय प्रमोशन करायला नाही, आपल्याला काय हे आम्हाला खरोखर रिझल्ट आला या गोष्टीचा, आपल्याला अनुभव आला या गोष्टीचा,
हा बरोबर.
आपल्यामुळे बाकीच्या शेतकऱ्यांचा फायदा व्हावा.
आपल्यामुळे आता हा
हा तोच माझा पुढचा प्रश्न आहे आता.
हा, बाकी शेतकऱ्यांचा फायदा.
तुम्हाला जो काय आजपर्यंत आता अनुभव आलाय तर त्यातून तुम्ही
बाकी शेतकऱ्यांचा फायदा
आमच्या
बोरगावे टेक्नॉलॉजी बद्दल बाकी
झाला.
दादा बरेचसे साहेब असे आहेत की कुठले तर कंपनी औषध सांगायची, काहीतरी भानगडी करायची, त्याचे रिझल्ट येत नाही, ते पैसे
शेतकरी
पण काय उपयोग नसताना पण ते औषध असतं.
जास्त. म्हणजे लोक शेतकरी एक एवढा अब्दुल करते ते तोट्यात जातील ना त्यांना. म्हणजे ही कंपनी आपलं बोरगावीचे चांगले रिझल्ट आहे, ते औषध चांगले आहे, ते बजेट कमी व काहीतरी वापरत बसणे हे नाही.
बोरगावीने एक चांगलं केलं, आमच्या जवळचं ते राजमातामध्ये ते औषध
त्यांच्याकडेच येणार होतो आता. या
हा
उपलब्ध करून दिल्यामुळे, नाहीतर
सगळ्यांच्या पाठीमागे आता त्यांनी
हा,
काय काय एक औषध लिहून दिलं का कुठे इकडं पळा तिकडे पळा करणं, एका एका ठिकाणी गेलं का सगळे औषधं
खिंड लढवली मोठी,
एका ठिकाणी भेटते
मिळणे, त्यात काय कुठलं औषध नाही असं नाही, सगळे औषधं उपलब्ध करून दिल्यामुळं.
तुम्हाला हे ऑनलाईन पण अवेलेबल आहेत सगळे.
ऑनलाईन पण.
ऑनलाईन होत कसं असतं शेड्यूल, उद्या फवारा मारायचा, आज
जिथं अवेलेबल नाहीत
फवारा मारायचा म्हणला
टाइमली मिळणं गोष्टी आहेत भरपूर.
ऑनलाईन मारून तेवढं टायमिंग मध्ये मिळाल. आता कसं आता गाडी काढली गेलो दुकानात घेऊन आलं मारलं विषय संपला असं होतंय.
नाही, पुढच्या वेळेस आपण अजून तयारी करू, एकदम औषध आणून ठेवू, काय अडचण नाही.
जिथं अवेलेबल दुकानदाराकडे
दुकानदार
सहकारला सर आहेतच नक्कीच आपल्याला कायम. सर म्हणतील आणखी यांनी काय दुसरं काय करायला लागले म्हणून.
नाही,
नाही त्यांना आम्ही कुठलं औषध वापरलं त्यांना माहित आहे, त्यांनी दिले आम्हाला कुठलं औषध.
दुकानदार तेच आहेत आमचं.
म्हणजे मध्येच दुवा त्यांनी घट्ट राहिले,
आम्ही खातेदार त्यांच्या वही जाऊन बघा आम्ही औषध कुठले वापरले, 1 लाख गाडी त्यांच्याकडे आहे आज, म्हणजे आमच्या ते काहीतरी मिळेल.
आमची 1 लाख काडी त्यांच्याकडे आहे तिघांनी.
त्यांनी सहकार्य केलंय, त्यांनी शेड्यूल चेंज करून दिले नाही तर
त्यांनी केलेल्या सहकार्यामुळे असेल सर, किंवा आपण सर्व समजा सर तुम्ही कन्सल्ट केलं, साहेबांनी दिलं, तरी पण हिथं राबणारे हेच दादा आहेत सगळे.
बरोबर आहे.
त्यांनी बाबा सगळं टाइमली केल्यामुळं आज घडलं हे जे काय आता फलित दादा एवढं आनंदानं सांगतायत, तर यापेक्षा आपल्याला चांगली गोष्ट काय मिळणार नाही.
मला मिरचीतलं 0% नॉलेज होतं, हे मला अजिबात नॉलेज नव्हतं मिरचीतलं.
हे MSCB जॉबला आहे, MSCB job आहे याला.
पहिल्या वर्षी मी हे लावलंय, मिरची लावली आणि साहेबांनी आणि या सरांच्या मदतीने आपण सगळं सक्सेस केले. त्यामुळे मला काय कुठलं प्रोडक्ट कुठं हे सुद्धा मला माहित नव्हतं कसं वापरायचं, त्यांनी सगळं सांगितलं.
बिलिंग मध्ये साहेब आहे MSCB, या मुंबईत काम बघतो ऑनलाईन. अगोदर मुंबईला होता, आता ऑनलाईन.
शेती पहिल्या या वर्षी.
म्हणजे पहिल्यांदा शेतीत येऊन
हो, पहिल्यांदा
पहिल्यांदा ही
सुद्धा
पहिल्यांदाच.
शेती.
हो
एवढ्या चांगल्या पद्धतीने
तो MPSC
हो,
अनुभव दाखवून आले.
पास झालाय, त्याने चॅलेंज लावलेलं आहे.
दुकानात बसा येत होता म्हणून त्याला लावून म्हणलं मिरची, त्यामुळे ते लावली.
दुकानात मी आपलं बस त्यांनी मार्गदर्शन केलं पहिल्या स्टार्टिंगला, लाव मिरची वगैरे. म्हटलं आता आपल्याला काय जमणार आहे, लय अवघड अवघड सांगतात काय काय. ते म्हणलं लाव बघ काय होतंय ते. मग ते धाडस केलं, लावलं.
जसं शिकलेला माणूस असल्यामुळे जरा म्हणजे टेक्निक जुळलं. ITI झालाय पहिल्यापासून, जॉबला मुंबईला असल्यामुळे.
म्हणजे शिक्षण घेऊन सुद्धा शेतीत चांगलं उतरू शकतो माणूस, त्याचं जीवन उदाहरण आता आपल्या सगळ्यांसमोर आहे.
हा, शेतीत. हा.
तर सर्वांचे खूप खूप एकदा धन्यवाद, तुम्ही चांगल्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स दिल्याबद्दल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.